लोकसभा निवडणुकीची रणधुमाळी सुरू झाली असून कल्याण लोकसभेचे खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांनी डोंबिवलीत वैयक्तिक भेटीगाठी, कार्यकर्ते मेळावे यांचा धडाका सुरू केला आहे. अशातच आज शिवसेनेच्या डोंबिवली शहर शाखेत खासदार श्रीकांत शिंदे आले असता बाहेरच असलेला शिव वडापाव खाण्याचा मोह त्यांना आवरला नाही आणि कार्यकर्त्यांसह त्यांनी वडापाव, भजी याची चव चाखली. खासदार शिंदेंना वडापावच्या गाडीवर उभं राहून वडापाव खाताना पाहून डोंबिवलीकरांनाही सुखद धक्का बसला. निवडणूक काळात मतदारांपर्यंत पोहोचण्याची धावपळ सुरू असताना सर्वसामान्य होऊन वडापावचा मनमुराद आनंद घेण्याचा प्रयत्न खासदार शिंदे यांनी केलाय. Ekmat news, Ambernath.
Digital बातमीदारीच्या युगात अल्पावधीतच नावारूपाला आलेल्या आणि लाखो प्रेक्षकांच्या पसंतीस उतरलेल्या ekmat news चॅनलला इंस्टाग्राम आणि फेसबुकवर फॉलो करा आणि यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. ekmat न्यूजशी संपर्क साधण्यासाठी सहा तीन आठ चार शून्य चार शून्य चार शून्य चार या क्रमांकावर कॉल करा. ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा ekmat news.